मित्रांनो, 2025 मध्ये पुन्हा एकदा कोरोनाने भलतच थैमान घातलं आहे. संपूर्ण भारत देशात आणखीन कोरोनाची भीती पसरली आहे. चला तर जाणून घेऊया की भारतात कोरोना रुग्णांची संख्या कुठे जास्त वाढत आहे. पाचव्या नंबरवरती आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये आता पाहायला गेलं तर सुमारे 615 रुग्ण सक्रिय आहेत. चौथ्या नंबरवरती येत आहे वेस्ट बंगाल. या राज्यात जवळपास 747 रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह सापडले आहेत. तिसऱ्या नंबरवरती आहे दिल्ली. दिल्लीत कोरोनाचे सुमारे 731 ते 757 च्या आसपास पॉझिटिव्ह रुग्ण सापडले आहेत. दुसऱ्या नंबरवरती आहे गुजरात. इथे सुद्धा 1223 ते 1281 एवढा आकडा गाठलेला आहे. पहिल्या नंबरवरती आहे केरळ. केरळ या संख्येत सध्या खूपच उंचावर पोहोचले आहे. केरळमध्ये सुमारे 2165 ते 2223 एवढे रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह सापडले आहेत. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता यावेळेस कोरोना या व्हायरसला कोणी एवढं सिरियस घेतलेलं दिसत नाही. याचा काय परिणाम होईल हे कोणालाच माहिती नाही. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या जिल्ह्यात किती रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आहेत हे नक्की कमेंट करून सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.